V M C मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊया लोकांचा आकर्षणकेंद्र बनण्याचं गुपित. पहिलं आहे ऐकण्याचा विराम. हे तंत्र आत्मसात करा. कोणी बोलून झाल्यावर दोन तीन सेकंद थांबा, नंतर उत्तर द्या. यामुळे समोरच्याला आपलं बोलणं पूर्णपणे ऐकलं जात आहे असं वाटतं. दुसरं आहे फक्त ओठांनीच नाही तर डोळ्यांनी हसा. खरा हास्य डोळ्यातून दिसतो. जेव्हा तुमचं हास्य डोळ्यांपर्यंत पोहोचतं तेव्हा लोकांना तुमची प्रामाणिकता जाणवते. तिसरं आहे संवादात त्यांचं नाव दोनदा वापरा. लोकांना स्वतःचं नाव ऐकायला आवडतं. भेटताना एकदा आणि निरोप घेताना एकदा नावाचा उल्लेख केल्याने त्यांना महत्त्व दिल्यासारखं वाटतं. चौथा आहे शारीरिक हावभाव हलक्याशा पद्धतीने अनुकरण करा. समोरच्या समोरच्याची शरीर भाषा, पोज, हालचाली जुळल्यास अवचेतन पातळीवर जवळीक आणि संबंध निर्माण होतो. पाचवा आहे अप्रत्यक्षपणे कौतुक. थेट कौतुक करण्याऐवजी त्यांच्या गुणांविषयी इतर कोणाशी बोला जेव्हा ते जवळ असतील. यामुळे कौतुक खरे वाटते. सहावा आहे डोळ संपर्क सौम्य ठेवा. ताडून पाहण्याऐवजी डोळ्यातून कधी मजबूत तर कधी सौम्य संपर्क साधा. यामुळे समोरचा माणूस आरामदायक वाटतो आणि तुमचं लक्ष असल्याचा संदेश पोहोचतो. सातवा आहे आपण भाषेचा वापर करा. तुम्ही आणि मी याऐवजी आपण शब्द आपण या शब्दाचा वापर करा. हा छोटा बदल भागीदारी आणि एकात्मतेची भावना निर्माण करतो. आठवा आहे प्लॅटिनम नियम. म्हणजेच इतरांशी तुम्ही जसे वागले जावे तसे वागण्याऐवजी त्यांना जशी आहे तशी वागणूक द्या. नववा आहे उघड शरीर भाषा वापरा. तुमच्या छातीचं वळण समोरच्या व्यक्तीकडे ठेवा. हात न गुंडाळता मोकळे ठेवा आणि किंचित पुढे झुका. यामुळे समोरच्याला न कळत वाटतं की तुम्ही त्यांचं म्हणणं ऐकण्यासाठी उत्सुक आहात. दहावा आहे त्यांच्या महत्त्वाच्या गोष्टींमध्ये रस दाखवा. प्रत्येक जण कशात तरी आवडीने कशात तरी आवडीने गुंतलेला असतो. त्यांना महत्त्व असलेल्या गोष्टींमध्ये प्रामाणिक रस रस दाखवल्यास तुमच्याकडे अधिक आकर्षित होतात. अकरावा आहे फील, फेल्ट, फाउंड ने सहानुभूती दाखवा. म्हणजे जेव्हा कोणी समस्या सांगतं तेव्हा समजून घेऊन उत्तर द्या. उदाहरणार्थ, मला समजतं, मी तसं अनुभवलं आहे, मला असं आढळलं की याने मदत होते. यामुळे जवळीक आणि विश्वास निर्माण होतो. बारावा आहे त्यांच्या शब्दसंग्रहांचा प्रतिध्वनी करा. संवादादरम्यान समोरच्या व्यक्तीकडे वापरलेले शब्द आणि वाक्यांश तुम्ही वापरा. यामुळे त्यांना नकळत वाटतं की तुम्ही त्यांना समजून घेत आहात.